ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिम न्यू भेंडीपाडा येथे सन 1955ला गावदेवी मंदिराची स्थापना झालेली आहे. तसेच या परिसरात गावदेवी आई ही जागृत देवी असून विविध समाजाचे लोक या गावदेवी आईची भक्तिभावाने पूजा करतात. त्या अनुषंगाने न्यू भेंडीपाडा अंबरनाथ येथील गावदेवी उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही आई गावदेवीची पालखी शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत नाचत मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने मिरवणूक काढून पालखी सोहळा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यंदा गावदेवी उत्सव समितीचे अध्यक्षपद हमीद शेख यांनी भूषविले. ही पालखी मिरवणूक न्यू भेंडीपाडा येथून बौद्ध विहार चौक ते लादीनाका होऊन गावदेवी मंदिर येथे समाप्त झाली. या पालखी सोहळ्यात परिसरात हजारो भाविक उपस्थित राहून सदर मिरवणुकीचा लाभ घेतला. तसेच भाविकांचे शक्ती व श्रद्धास्थान म्हणून ओळखणाऱ्या या पालखी सोहळ्यात अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यासह अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाल व वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर, रवींद्र करंजुले, माजी नगरसेविका हिराबाई जावीर, महिला आघाडीच्या विद्या जाधव, युवासेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाल, संतोष शिंदे, योगेश गोरे, पप्पू जावीर, सुन चोंदकर, उदयसिंग पाटील, लक्ष्मण जावीर, संतोष गायकवाड हे उपस्थित राहून आई गावदेवीचा आशीर्वाद घेतला. तसेच दुसऱ्या दिवशी दिनांक 5 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता आई गावदेवीची अभिषेक व होम हवन पूजा करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 7 वाजल्यानंतर महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील आई गावदेवीवर श्रद्धा असलेल्या सुमारे 4000 भाविकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला. सदर उत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे अध्यक्ष हमीदभाई सय्यद यांच्यासह उपाध्यक्ष अनंता गायकवाड, विनोद साळवी, खजिनदार कुलदीप झगडे, सेक्रेटरी प्रवीण गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
जत्रा दरवर्षाप्रमाणे आम्ही नेहमी साजरी करतो. ह्याही वर्षी गावदेवीची जत्रा साजरी केलेली आहे. त्या मानाने पुष्कळ प्रतिसाद मिळतो आम्हाला आणि गर्दीही खूप होते. धन्यवाद.
नमस्कार. नवीन भेंडीपाडा गावदेवी उत्सव मंडळ यांच्यातर्फे नवीन भेंडीपाडा तर्फे सर्व गावदेवी भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आमची पालखी नवीन नवीन भेंडीपाड्या इकडून पालखी निघलेली आणि आज नवीन भेंडीपाड्यामध्ये भंडारा मोठ्या प्रमाणे 3-4 हजार लोकांचा भंडारा आम्ही ठेवलेला आहे.
मी इकडची माहेरवाशीण आहे. म्हणजे मला जवळजवळ माझं 54 वर्ष आहे. माझी देवी जी आहे ती जागृत आहे. आधी लहान मंदिर होतं, म्हणजे आमचं खेळणं बागडणं इथे झालेलं आहे. तेव्हापासूनचे इथे आम्हाला अनुभव आहे आणि हे नेहमीचेच कार्यक्रम होतात. पण आता मंदिर वगैरे केल्यामुळे सर्वांना म्हणजे खूप छान वाटतं. मी नवी मुंबई वाशी इथे राहते, पण मी दरवर्षी येते माहेरवाशी म्हणून आणि मला तिचा म्हणजे एक माहेरचा एक बोलतात ना, आईचा एक आशीर्वाद. आम्ही बहुतेक मुली इकडच्या ज्या आहेत ते येतो. आमच्या भेंडीपाड्यात एक चांगला असं म्हणजे सर्व समाज एकत्र येऊन आम्ही गुणागोविंदाने ते कार्यक्रम होतात. सर्व आमच्या महिला भगिनी या माझ्या वहिन्या वगैरे कोण असतील त्या सर्व मदत करतात आणि 3 दिवस जे कार्यक्रम होतात, भंडारा किंवा देवीची पालखी वगैरे बघण्यासारखी असते. होम हवन किंवा आता गोंधळ वगैरे खूप छान वाटतं आल्यावर आणि सर्वजण एकमेकांना तसं एकमेकांचा सल्ला घेतात. हे आमचे भावंड आहेत, त्यांचाही सिंहाचा वाटा आहे आणि मान्यवर येतात, तेही भेटी देतात, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं.
काय सांगणार ताई, इथं गावदेवी जत्रा भरवण्यात आलेली, मिरवणूक काढण्यात आलेलं आणि आज अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि किती वर्षापासून ही परंपरा चालू आहे, काय सांगणार?
नमस्ते. सालाबादप्रमाणे यावर्षी आई गावदेवीची पालखी आणि यात्रा उत्सव हा 2 दिवसाचा, 3 दिवसाचा उत्सव असतो. पहिल्या दिवशी सवाष्ण ठेवतात, दुसऱ्या दिवशी पालखी आणि मिरवणूक असते. त्याच्यामध्ये पूर्ण गाव पूर्ण सहभागी होतं. आनंदाने नाचून हे जल्लोष करून पूर्ण आम्ही यात्रा काढतो आईची. दुसऱ्या दिवशी अन्नदान असतं. जवळजवळ 3 ते 4 हजार लोक त्याचा लाभ घेतात आणि मी आईचरणी हीच प्रार्थना करेन, पूर्ण गावाला सद्बुद्धी देवो, सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं. जे कमिटी मेंबर्स आहेत आपले, त्यांनी पण खूप छान काम केलेलं आहे. जाती धर्म हे विचार न करता सगळेजण मिळून मिसळून गावासाठी जे करतायत ना, हे खूप चांगलं काम आहे करतायत ते. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते, त्यांना अभिनंदन देते. तसंच पूर्ण आपले नवीन भेंडीपाडा गावाच्या पूर्ण लोकांनी सहकार्य दिलं, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचे अभिनंदन. त्यांची सुद्धा पाठ थोपटली पाहिजे, कारण एरवी कोण कुठे असतं, कोण कुठे असतं, पण ह्या यात्रेच्या वेळेला सगळेजण एकत्र येतात आणि एकी आपली दाखवतात. त्याबद्दल आईचे धन्यवाद. आपले लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आले होते, आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुद्धा आले होते. हो, आणि नगरसेवक आपले आमचे लाडके उमेशदादा गुंजाळ, स्वप्नील गुंजाळ आदी मान्यवर येऊन गेले. त्यांनी सुद्धा आईचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि ही जागृत देवी आहे, त्याच्यामुळे तिचा आशीर्वाद आमच्यावर आहेतच, तर त्याच्यामध्ये काय नाही आहे. आणि अशीच ही परंपरा सुरूच राहील पुढे पिढ्यानपिढ्या.
नवीन भेंडीपाडा ही गावदेवी फार जुनी आणि जवळ बऱ्याच वर्षापासून प्रसन्न पावणारी देवी आहे आणि प्रत्येक वर्षी इथे मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. आम्ही गावाले सगळे गावकरी मंडळी सगळे मिळून आम्ही पालखी महोत्सव साजरा करत असतो. परत लोकांना अन्नदान वगैरे करत असतो. या देवीमुळे भरपूर सर्वांचंच भलं झालेलं आहे आणि ईश्वर अशीच मदत आम्हाला, देवीने आम्हाला अशीच मदत करावी आणि प्रत्येकाने चांगले विचार, सगळे जात धर्म सोडून सर्वांनी एकत्र येऊन काम करायची ही जी संधी मिळाली आणि अशीच सर्वांबरोबर सोबत असावी. तसेच आमचे मंडळाचे अध्यक्ष हमीद शेख, सय्यद शेख, तर यांनी सुद्धा चांगला पुढाकार घेऊन चांगलं काम केलेलं आहे. तसेच झगडे, कुलदीप झगडे यांनी पण चांगलं काम केलेलं आहे. विनोद साळवी यांनी पण सुंदर काम केलेलं आहे आणि प्रवीण गायकवाड यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे. आणि मी उपाध्यक्ष म्हणून मी यांच्या पाठीशी उभा राहिलो. यांच्यामुळे जे काय मस्त कार्यक्रम सुंदर केलेला आहे, सर्वांचे लक्ष वेधून घेऊ असा सुंदर कार्यक्रम केलेला आहे आम्ही आणि देवीने आम्हाला पण चांगलं सहकार्य करावं, बस एवढीच आमची इच्छा आणि आशीर्वाद असावा.
आज आमचे जे गावदेवी आहे, हिची जत्रा फार वर्षापासून होत आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी 1955-56 पासून ही देवाची स्थापना झालेली आहे आणि या ठिकाणी सर्व समाजातील लोक, टकारी, महागावळे, लोहार, चांभार जितके बी आहेत, हे सगळे आईचे भक्त आहेत. आणि ही आई जी आहे अगोदर आतमध्ये होती, परंतु आपल्या इथल्या भेंडीपाड्यातल्या लोकांनी सर्वांनी मिळून, त्यामध्ये माझे आजोबा होते पहिलेचे पुजारी म्हणून, आणि हे लहानपणापासून ही कशी इथं आणलेली आहे काय ते संपूर्ण स्टोरी माहिती आहे, पण एवढं काय जास्त बोलायचं नाही. परंतु सगळेजण हे जे काम करतात, आईचं हे जे करतात ते याचा जागृत देवस्थान आहे आणि ह्या आईची सेवा कराल तर तुम्ही सुखी राहाल, हे मी तुम्हाला सांगतो पहिल्यापासून, कारण का मला अनुभव आहे. आणि आज ज्यांनी ज्यांनी आईची सेवा केली त्यांना बरोबर त्याचा साक्षात्कार झालेला आहे. परंतु या ठिकाणी आज जे बी आहेत सर्वजण मिळून जे कार्यक्रम करतात, या देवी पण हे देव आणि आमच्या देवी जे आहेत फार आनंदी आहेत आणि ह्या ठिकाणी सर्व लोक आनंदीच राहणार आहेत, ही अशी आईची इच्छा आहे. मी त्यांच्या चरणी नमस्कार करून मी सांगतो, हे सत्य आहे आणि ही खरी घटना आहे. तरी यांना आम्ही कधी विसरत नाही. मी आज सकाळी लवकर 4ला येऊन पाया पडून गेलतो, ते आता 7:30 वाजता आलोय. मी फार लांब 200 किलोमीटर लांब जाऊन आलेलो आहे. आईच्या सेवेसाठी मी एवढं लांब येतोय.
गेलो आणि आलो आणि तिच्याच आशीर्वादामुळे मी चालतो फिरतोय.
गावदेवी माता की गावदेवी माता की जय हो.
जय हो!